चार दिवस जरी घराकडं लक्ष द्यायला वेळ नाही मिळाला का नाही, काय सांगू, इतका पसारा पडलेला होता का नाही की तो मला सगळं आवरायचा होता काही करून, कारण घरात असं अस्वस्थ वाटत होतं, जिकडं बघल तिकडं पसारा काही ना काही तर पडलेलंच होतं. तर आता सध्या तरी इथं माझं चावीला पाणी आलेलं आहे, तर प्यायचं पाणी सगळं भरून झालेलं आहे. जेवण ते सकाळीच मी सगळं आवरून म्हणजे जेवण किचनमधलं काम माझं जेवणाचं झालेलं आहे. इथं का नाही आता थोडंसं असं डोकं दुखल्यासारखं वाटत होतं, दगदगीनं असेल आणि बरेच दिवस तेल पण लावलं नव्हतं, त्यामुळे म्हटलं पहिल्यांदा माथ्याला तेल लावायचं, मस्तपैकी आंबाडा बांधून घेतला. त्यानंतर सगळ्या बेडवरचे का नाही बेडशीट मी काढली होती धुवायला, ती मशीनला लावून घेतली. किचनवर तर ओटा भांडी वगैरे सगळी पडलेली आहेत, घर पण आतलं झाडायचं होतं. म्हटलं की नाही अगोदर पसारा आवरत आवरतच करायचं, पण पाणी आले तर अगोदर पाण्याची कामं करून घ्यायची, कारण बाहेर पण एवढी धूळ आणि कार्बन पडलेली का नाही, दारातलं पण मला झाडायला मिळालं नाही. म्हणजे का माहिती आहे, एक दिवस माझे मोठे मामा एक्सपायर झाले, त्यामुळे तिकडे गावाकडे गेलो, तिथून आलो. दुसऱ्या दिवशी ती माझ्या घरी गीता काकी येते, त्यांची तब्येत थोडीशी बरी नव्हती, तर त्या म्हटल्या माझ्यासोबत हॉस्पिटलला येणार काय, तर त्यांच्यासोबत गेले. तिथून आले. तिसरा दिवस रक्षा विसर्जन मामांचा, तिकडे गेला. तोपर्यंत संध्याकाळचं काय झालं, मी अशी मेथीची भाजी निवडत बसली होती आणि गीता काकी पण आली आणि मला निवडायला मदत करायला लागली. तोपर्यंत अचानक म्हणाली की मला कसं तरी व्हायला लागले प्रतिभा, म्हणजे त्यांचं असं छातीचं ठोके असे फास्ट होत होते आणि घाम सुटल्यासारखा होत होता. मग त्यांना तसंच हॉस्पिटलला नेलं, तिथून त्यांचं रक्त वगैरे सगळं चेक वगैरे सगळं माझा दोन दिवस सगळं हॉस्पिटलला दिवसभर गेला. त्यांना जेवण करायला चला आणि मग कसं व्हायचं, जेवण वगैरे सगळं पटापटा आवरायचं आणि मग असं जायचं. त्यामुळे आणि त्यांना पण मी दोन दिवस माझ्या घरी पण ते आता एक घाबरतात माणूस, एक त्रास होतो. काही आवरून घ्यायचं. म्हणजे इथं कमी दारात वर टेरेसला ठेवलेलं होतं, त्यामुळे मला सरळ पाणी पण मारता येत नाही, फक्त झाडून घ्यायची, कारण पाणी लागून ते प्लायवूड खराब होणार, त्यामुळे पाणी मारायला नव्हतं जमलं. आज सगळं पूर्ण दार कने पाणी मारून कने ते मोपनं सगळं धुवून घेतलं, कारण फक्त किती जरी झाडू मारला कने धूळ अशी चिकटून राहिलेली असते, कार्बन ते निघत नाही फरशीतनं. पाणी मारलं कने तर व्यवस्थित निघते. आणि झाडांना पण पाणी घातलं नव्हतं चार दिवस, सगळ्या झाडांना पाणी घालून घेतलं. बाहेरची कामं आवरलीत आणि इथं आत आलेले. उपीट करायला घेतलं होतं, ते रवाच्या पिशवी तसेच म्हणजे पॅकिंग फोडलेलं ते नंतर ठेवायला गडबडीत म्हणायचं आणि ते कट्ट्यावरच ठेवायचं. मिठाच्या दोन पिशवी आणल्या होत्या, एक पिशवी तिथंच, हळद तिथंच, म्हणजे जे काय साहित्य माझ्या लागल का नाही, काळ वाटाण्याची उसळ केली होती, थोडंसं काढलं ते खालीच पिशवीमध्ये. आणि कसं व्हायचं, आवरायचं आहे म्हणायचं, नंतर ठेवायचं आणि तसंच ठेवून दिलं होतं. आज सगळं कणी ते बरणीमध्ये भरलं, जिथल्या तिथं व्यवस्थित वर ठेवलं. आणि इथं खाली कणी मी आता ओट्याच्या साईडला मिक्सर ठेवलेला आणि तिथंच मी चटणी मिठाचं कणी बरण्या पण ठेवायची. पण काय झालं तिथं कणी ओट्यावरचं पाणी धुताना ते खाली जायचं आणि थोडंसं कणी असं बिळबीळ झाल्यासारखं चिकट चिकट झालं होतं. म्हणून म्हटलं तिथं आता बरण्या ठेवायला नको. जिथं मी ग्लास ठेवत होते की नाही तिथं आता मी तात्पुरत्या तरी बरण्या ठेवलेल्या आहेत, कारण त्या चटणी मिठाच्या वगैरे हळदीच्या बरण्या कणी कुठं ठेवायचे माझ्या आता लक्षात येईना झाले, कारण हे रॅक पण ते ओझं आता त्याचं पेलते की नाही काय माहीत, पण तोपर्यंत तरी म्हणून ते ठेवलं होतं मी तिथे वर, कारण माझा मिक्सर तिथेच होता. नंतर मी ते टेबल ठेवलं होतं की नाही त्यामुळे ते टेबलावर मिक्सर हलवला होता. आता टेबल पण पोरांना मधल्या रूममध्ये दिल्यामुळं कनी मला मिक्सर ठेवायला जागा नव्हता, त्यामुळे परत कनी ते फ्रीजच्या साईडला ओट्यावर ठेवलं. त्यात त्या चटणी मिठाच्या बरण्या, एवढी ती गर्दी गर्दी असं यल आकाराचा माझा ओटा आहे, पण ते एवढा तो अर्धा भागच कनी त्यानं भरून जायचा. आणि मला कसं असं गर्दी असले की नाही काही सुचत नाही, म्हणजे असं रिकामं सगळी जागा मोकळी अशी आवडते मला. मग त्या बरण्या त्यामुळे की नाही सगळ्या भरून ठेवल्या. त्यानंतर सगळी भांडी वगैरे होता गराडा तो घासून धुवून घेतला जाळीत बघा, एवढा सगळा गराडा मी भांड्याचा घासलेला आहे. त्यानंतर मिक्सर ज्या स्टूलवर ठेवला होता त्या स्टूल त्याने सगळं घासून घेतलं. ओटा वगैरे सगळा तिथलं इतकं चिकट झालेलं. आणि ह्या ओट्याचं कनी काय होतं माहिती आहे, पाणी असं गळते खाली, त्याला मी ते एमसीलनं पण लावलं होतं, पर तरीसुद्धा कनी ते असं धुताना वगैरे पाणी खाली येते आणि खाली गळते. आणि ते तिकडे सकल आहे आणि इकडे बेसिनच्या ठिकाणी उंचवट आहे, त्यामुळे पाणी सगळं धुतल्यानंतर असं काढावं लागतं.
तर ते
ते सगळं काढून भिंती पण मी त्या फरशीच्या कनी ओटाच्या वरच्या थोड्याशा अशा घासून घेतल्या होत्या. सगळा ओटा रिकामा केला, घासून धुवून परत होतं तसं कनी ठेवून दिलं होतं साहित्य. आणि ही कामं किरकोळ वाटतात, पण ह्या कामाने इतका वेळ जातोय कनी सगळं धुवून घासून ठेवायचं म्हटलं तर. आणि इथं मी सकाळी फणसाची भाजी केली होती. फणस काय मी रात्री चिरून उकडून ठेवला होता, फक्त सकाळी काळे वाटाणे उकडून त्याची भाजी केली. नाश्ता वेगळा करत बसली नाही, चपात्याच मी जास्त केल्या आणि अंड्याची बुर्जी केली. म्हणजे चपाती आणि अंड्याची बुर्जी नाश्ता म्हणून दिली आणि जेवणासाठी फणसाची भाजी केली. इथं मी तुम्हाला कनी माझा खलबत्ता दाखवते. मी तिरुपतीला गेले होते की नाही त्यावेळी ते आकार छान वाटला म्हणून तिकडून एवढा लांबून कनी तो दगडाचा खलबत्ता आणला होता. आणि इथं मी एक छोटासा बिडाचा घेतला होता, पण त्याचा कनी वापरच होत नाही. म्हणजे ज्यावेळी लागेल कनी त्यावेळी मी ते वाटीत नाही तर ग्लासमध्येच लसूण वगैरे ठेचून घेते. कारण हे काय होते, ज्यावेळी धु वापरायला घ्यायचं त्यावेळी पहिल्यांदा धुवायचा, वापरून झाल्यानंतर धुवायचा, ती कटकट त्यात दहा पंधरा मिनिट जाते. मग त्याच्यापेक्षा कनी सोप्या सोपं म्हणून मी ग्लासमध्येच करायला जाते. आणि खरडा वगैरे करायलासाठी आणला होता, पण मी ते तव्यातच आता खरडा करते, त्यामुळे ह्या खलबत्त्याचा कनी वापरच होत नाही. पण हे असावं आणि दिसायला छान दिसते, दगडाचं माझ्या जुन्या पद्धतीचं आहे म्हणून मी ते ठेवलं होतं. ते सगळं घासून ठेवलं, जिथल्या तिथे मिक्सर वगैरे स्टूलवर ठेवला, नंतर भांडी वगैरे खाली ठेवली होती ती ठेवली.
त्यानंतर इतकी भिजली होती आणि इतकं घाण झालं होतं का नाही, असं कसं तरी वाटत होतं. आणि माझे केस पण धुवायचे होते, कारण ते तेल लावल्यामुळं का नाही ते धूळ एकदम त्या केसावर जाऊन बसले होते. म्हणून म्हटलं सगळं माझं आवरलं. त्यानंतर इथं आता का नाही देव पूजायचं म्हटलं, तसं तर माझं का नाही इथं आता पावणा एक झालेलं आहे. आता देव इथून पुढं सेवा रुजू नसते म्हणायचं, पण देवपूजा झाल्याशिवाय फ्रेश वाटत नाही. त्यामुळं म्हटलं रुजू होऊ दे किंवा नाही होऊ दे, आपली देवपूजा करून घ्यायची. त्यामुळे इथं मी देवपूजा केली, त्यानंतर फुलं काढून आणली आणि फुलं घातली देवाला. हे काम झाल्याशिवाय का नाही असं घरातलं सगळं आवरल्यासारखं वाटतच नाही. तुम्ही घरात किती पण क्लीन करा आणि देवपूजा नाही करा, असं अस्वस्थच वाटतं, म्हणजे मला तरी असं वाटतं ना. आणि देवपूजा केली की नाही घरातलं वातावरण इतकं प्रसन्न होतं, म्हणजे मला तरी आवडतं आहे. त्यामुळे मी किती पण वेळ होऊ दे देवपूजा माझी कधी चुकत नाही. अजून फरशा वगैरे पुसायच्या होत्या, पण तोपर्यंत बेडशीट लावलेलं मशीन पण झालं होतं आणि रोजची कपडे मशीनला लावायची होती, म्हणून म्हटलं पहिल्यांदा बेडशीट उन्हात घालून घ्यायची. ज्वारीचं पोतं आणि गव्हाचं पोतं मी व्हरांड्यात काढून घेतलेलं आहे, कारण ते मला वाळवायचं आहे आणि ते बोरिक पावडर लावून कनी ठेवायचं आहे, कारण मग ते टोकं वगैरे त्यात थोडं थोडं दिसायला लागलेत म्हणून. पण ही घरातलीच कामं आवरायला आत्ता मला दोन का अडीच वाजले असतील. आणि ते उन्हात ठेवायचं झालं तर इथं ऊन येत नाही, त्यामुळं वरच नेऊन ठेवायला पाहिजे, तिथलं मग ते भरून ठेवायला पाहिजे. त्यामुळं की नाही आता ते उद्या सकाळवरच काम के गेलं माझं, म्हणजे सकाळी लवकर घातलं की कसं दिवसभर थोडंसं चांगलं ऊन लागते आणि टोके वगैरे मरतील आणि पावडर लावून ठेवायला बरं पडेल. कारण इथं कनी थंडीच्या महिन्यात अजिबात ऊन येत नाही, म्हणजे ते कट्टडा आहे की नाही तेवढंच ते थोडंसं आत एक दोन फूट येत असेल एवढंच ऊन येते, बाकी अजिबात घरात घरात तर दिवस रात्र माझ्या असा गारवा असतो. चला तर ताईनं ह्यासोबतच आजचा व्लॉग मी इथंच बंद करते. बरेच दिवसांनी व्लॉग केला आहे, तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि माझे जर व्लॉग आवडत असेल तर एक लाईक नक्की करा.